नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. चोवीस जुलै बुधवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. केंद्र शासनाने भरड धान्य खरेदी अंतर्गत ज्वारीची खरेदी केली आहे. ऑगस्ट महिन्यापासून स्वस्त धान्य दुकानातून ज्वारीचे वितरण केले जाणार आहे. त्यामुळे पात्र शिधापत्रिकाधारकांना आता पोळीऐवजी भाकरीची चव घ्यावी लागणार आहे. पुढील किमान दोन ते तीन महिने तरी स्वस्त धान्य दुकानातून गव्हाऐवजी ज्वारीचेच वितरण पात्र शिधापत्रिकाधारकांवर केले जाणार आहे. वाशिम जिल्हा पुरवठा विभागाकडून घेतलेल्या माहितीनुसार हे स्पष्ट झाले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य सरकारने तातडीने सगळे सोयऱ्यांची अधिसूचना जारी करून मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी उपोषण करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित केल्याची माहिती समोर आली आहे. सलाईन लावून उपोषण करण्यात काहीही अर्थ नाही. मी येत्या तेरा ऑगस्टपर्यंतचा सरकारला वेळ देतो, तोपर्यंत त्यांनी आमच्या सर्व मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. जालना येथे झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना जरांगे पाटील म्हणाले, मला रात्री हातपाय धरून सलाईन लावण्यात आले. माझे कार्यकर्ते म्हणाले आम्हाला तुम्ही आणि आरक्षण दोन्ही पाहिजे, पण असे सलाईन लावून उपोषण करण्यात काहीही अर्थ नाही, त्यापेक्षा उपोषण स्थगित केलेलं बरं. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गट प्रवर्तकांसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारकडून आता आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांना सानुग्रह अनुदान दिले जाणार आहे. तसेच ऑन ड्युटी असताना अपघाती मृत्यू आल्यास दहा लाख आणि अपंगत्वासाठी पाच लाख रुपयांची मदत केली जाणार आहे. राज्य सरकारचा हा निर्णय म्हणजे आशा सेविका, अंगणवाडी सेविका आणि गट प्रवर्तकांसाठी मोठा दिलासा आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज मुंबईसह कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आज रायगड आणि सातारा या दोन जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यामुळं या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर मुंबईसह ठाणे, पालघर, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे.
तर उत्तर महाराष्ट्रात आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, वाशिम आणि अमरावती या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील मेंढपाळांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर महामेष योजना पुढे सुरू ठेवण्याचा आणि मेंढपाळ लाभार्थींना रक्कम थेट खात्यात जमा करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. राज्यातील धनगर समाजातील मागासलेपणा दूर करण्याच्या उद्देशाने ही योजना दोन हजार सतरा वर्षापासून सुरू होती. या योजनेत अधिकाधिक लाभार्थींना फायदा व्हावा म्हणून काही बदलासह त्यास मान्यता देण्यात आली आहे.